नमस्कार मंडळी, आज आपण अत्यंत भक्तिमय, पुण्यदायी आणि आयुष्याला दिशा देणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण आणि श्री गुरुत्वत्र पठण. खरं तर हे दोन्हीही उपाय नव्हेत, तर गुरुच्या कृपेशी जोडणारे दिव्य साधना मार्ग आहेत. चला तर सुरुवात करूया, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी पारायण म्हणजे काय? तर पारायण म्हणजे ग्रंथाचे भक्तिभावाने, नियमाने पूर्ण वाचन. श्री गुरुचरित्र हा गुरुमहिमा, करुणा, कृपा आणि देवत्वाचा अनुभव देणारा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. याचे वाचन मन शुद्ध करते, संशय दूर करते आणि घरात अदृश्य शांतता निर्माण करते. आता पाहूया पूजा मांडणी कशी करावी. पूजा घर किंवा शांत जागा निवडा, जागा स्वच्छ करा. एक पाट ठेवून त्यावर पांढरे वस्त्र अंथरा. त्यावर श्री गुरुचरित्र ग्रंथ, गुरूंचा फोटो किंवा पादुका, तुळस, दीप, उदबत्ती, फुले, चंदन, कुंकू, अक्षता आणि नैवेद्य ठेवा. दीप पूर्व किंवा ईशान्य दिशेला असावा. फुले पिवळी, कमळ किंवा तुळस यांचे विशेष महत्त्व आहे. पूजा मांडणी झाल्यावर शांती बसून श्री गुरुदेवांचे ध्यान करा. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र 3 वेळा उच्चारावा. आता बोलूया पारायणाचे नियम. पहिला नियम, शुद्ध मन आणि सात्विक आहार. दुसरा नियम, पारायण सुरू केल्यावर वाद, राग, चुगली यापासून दूर राहणे. तिसरा नियम, दररोज एकच वेळ निश्चित ठरवून वाचन करणे. चौथा नियम, पारायणाच्या काळात दारू, मांस, कांदा, लसूण यांचा त्याग करणे. पाचवा नियम, पवित्र मनाने एकाग्रतेने ग्रंथ वाचणे. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, पारायण कसे करावे. पारायण 3 प्रकारे करता येते: एकदिवसीय, साप्ताहिक किंवा 12 दिवसांचे. पण कोणतीही पद्धत असो, सुरुवात ही नेहमी पहिल्या अध्यायापासूनच. वाचन सुरू करण्यापूर्वी ग्रंथाला नमस्कार करा. पहिल्या अध्यायापूर्वी श्री गुरुस्तुती म्हणणे अत्यंत शुभ. प्रत्येक अध्याय वाचताना ध्यानात ठेवायचे की आपण फक्त ग्रंथ वाचत नाही, तर गुरूंचे चरित्र पवित्र भावनेने ऐकत आहोत. शक्य असल्यास पारायणाच्या काळात तुळस, दिवा आणि गौरीचा नंदादीप कायम पेटता ठेवावा. पारायणात कोणताही अध्याय सोडून चालत नाही. प्रत्येक अध्यायाला स्वतःचा दिव्य अर्थ आहे. आता पाहूया श्री गुरुत्वत्र पठण. गुरुत्वत्र हे श्री दत्तात्रेयांनी दिलेले अत्यंत प्रभावी स्तोत्र. याचा जप सकाळी आणि संध्याकाळी किमान एकदा करावा. गुरुत्वत्र पठण मन शांत करते, भीती दूर करते, घरातील नकारात्मकता नष्ट करते आणि गुरुची कृपा वेगाने मिळवून देते. पठण करताना गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू या भावनेने वाचावे. गुरुत्वत्राचा जप ग्रंथ वाचनाच्या आधी आणि नंतर दोन्ही वेळा करता येतो. आता येतो अत्यंत महत्त्वाचा टप्पा, सांगता. पारायण पूर्ण झाल्यानंतर सांगता विधी करावा. सांगतेत काय करतात? दीप उजळवा, त्यात तूप किंवा तिळाचे तेल वापरा. नंतर फुले, नैवेद्य अर्पण करा. साखर, पुरण, खीर, केळी यापैकी काही अर्पण करू शकता. त्यानंतर श्री दत्ताची किंवा गुरुचरित्राची आरती करा. आरतीनंतर ग्रंथाला नमस्कार, गुरुदेवांना प्रणाम आणि शांतपणे प्रार्थना. ही प्रार्थना अत्यंत शक्तिशाली मानली जाते. श्री गुरुदेव दत्त, माझ्या सर्व अडचणी दूर करा. मनाला स्थिरता, घराला शांती, कुटुंबाला आरोग्य द्या आणि माझ्या कर्माला योग्य दिशा द्या. सांगतेनंतर नैवेद्याचा प्रसाद वाटा. पाणी, फळे किंवा हलका मधुर प्रसाद अत्यंत शुभ मानला जातो. आता प्रश्न येतो, पारायण केल्याने काय फायदे होतात? मनातील भीती दूर होते, विचारशक्ती वाढते, घरातील कलह थांबतो, रोग बाधा कमी होतात, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, पितृदोष शांत होतो, अडकलेली कामे मार्गी लागतात आणि आयुष्यात गुरुची कृपा दृढ होते. श्री गुरुचरित्र हा फक्त ग्रंथ नाही, तो अनुभव आहे, जीवनशुद्धी आहे, अंतःकरण बदलणारा एक दिव्य प्रकाश आहे. जो कोणी भक्तिभावाने पारायण करतो त्याचे जीवन शांत, स्थिर आणि प्रसन्न होते आणि गुरुत्वत्राचा जप त्या कृपेचा वेग वाढवतो. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे प्रकाश, गुरु म्हणजे मार्गदर्शन. म्हणूनच श्री गुरुचरित्र पारायण आणि गुरुत्वत्र ही दोन्ही साधना आयुष्याचा दिशा बदलतात. जर तुम्हीही ही साधना करणार असाल तर तुमच्या घरात गुरुची अपार कृपा नक्की उतरेल. धन्यवाद मंडळी. जय गुरुदेव, जय श्री दत्त.